कांदा पिकावर आलेला पीळ रोग किंवा येणारे देखील आहे, मग कशा पद्धतीने नियोजन करायचंय ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कांद्याचं भरघोस उत्पादन तुम्हाला कमी खर्चात नक्कीच बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये कांदा पिकाची लागवड केली माझ्यासारखी, काही शेतकऱ्यांनी कांद्याची पेरणी केली, काही शेतकऱ्यांनी कांदा पिकाची लागवड करून 15 दिवस झाले माझ्यासारखे, काही शेतकऱ्यांनी कांदा पिकाची लागवड केली, पेरणी देखील केलेली आहे, 30 दिवसापर्यंत सध्याच्या टायमाला कांदा पीक गेले. पण झालंय काय, या सततधार पावसामुळे जागोजागी पाणी देखील साठलेलं आहे, पाणीही निघून जात नाही आणि कांदा पिकावर येऊ शकतोय पीळ रोग किंवा काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कांदा पिकाला आले असेल पीळ रोग. मग हा पीळ रोग ओळखायचा कसा, या पीळ रोगावर नियोजन कशा पद्धतीने करायचे, ही जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण जाणून घेऊया कांदा पिकावर पीळ रोग येतो तरी कसा. तर हे ढगाळ वातावरण, हवेमध्ये नत्र, त्याचबरोबर पाऊसही पडतो, पाऊस यामध्ये देखील नत्र आहे. एकंदरीतच काय आपल्या कांदा पिकाची अनावश्यक वाढ झालेली दिसून येते, पाहू शकताय या अशा पद्धतीने. हा जो काय पेरा आहे तर हा लांबलेला दिसतोय, म्हणजे जो पोगर तयार होणार आहे आपला पुढे जाऊन, तर हाच लांबलेला आपल्याला यामध्ये दिसतो. तसेच काय होतं की जास्त प्रमाणे पाणी आपल्या शेतामध्ये साठल्यामुळं अशा पद्धतीने हे पाहू शकताय, मी कांदा एक उपटलेला आहे, वरून जे काही पात आहे तर ही डॅमेज झालेली मेलेली आहे. नॉर्मल प्रमाणात मुळे राहिल्यात पण काही मुळे आहेत तर ह्या मेलेल्या आहेत. एकंदरीतच काय की कांदाची मरही झालेली आहे आणि कांद्यावर पिळही रोग येऊ शकतो किंवा आलेला आहे. मग याच्यावर नियंत्रण आणि नियोजन मिळवण्यासाठी मी तुम्हाला काही महत्त्वाच्या निवडक फवारण्या सांगतो. तर ही फवारणी करते वेळी आपल्याला काय करायचंय, उघाड पडून द्यायची, नॉर्मल वापसा होऊन द्यायचा आणि यामध्ये आपल्याला घ्यायचंय आदामाचं कस्टोडिया. प्रतिपंपासाठी फक्त 20 मिली. तुमचा कांदा 20 दिवसापर्यंत असेल आणि 20 दिवसाच्या पुढं किती दिवस असू द्या तर तुम्ही घेऊ शकताय 25 ते 30 मिली याप्रमाणे कस्टोडिया. यामध्ये सिलिकॉन घ्यायला अजिबात विसरायचं नाही. सिलिकॉन पावडरमध्येच घ्या, लिक्विडमध्ये अजिबात घेऊ नका. पावडरमध्ये घेत असाल तर 25 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा. यामध्ये एखादं नॉर्मल कीटकनाशक घ्यायचंय. कीटकनाशक कोणतं घ्याल, मार्शल. प्रतिपंपासाठी 20 ते 25 आणि 30 मिली. कांद्याची अवस्था दिवसानुसार, लहान मोठे कांदे, काही शेतकऱ्यांची लागवड मागं पुढे झालेली आहे. आता तुम्हाला ही फवारणी अवेलेबल होत नाही, मग तुम्ही दुसरी एखादी फवारणी घेऊ शकता. तर ही कोणती, तर स्कोर कवच M45 हे आपल्याला घ्यायचे आणि याची दाट फवारणी आपल्याला करायची. फक्त 3च घटकांची फवारणी करा, दाट फवारणी करा.
आता स्कोरचं प्रमाण खाली तुम्हाला दिसत असेल, M45 दिसत असेल, कवचचे प्रमाण दिसत असेल, हे कॉम्बिनेशन एकत्र करायचे, याची दाट फवारणी करायची. पण लक्षात घ्या, कांदा पिकावर आलेला पीळ रोग एकदाच फवारणीमध्ये जात नाही. यासाठी वेगवेगळ्या आलटून पालटून आपल्याला 4 ते 8 दिवसांच्या अंतराने फवारण्या करायच्या. कारण सततधार पाऊस चालू, आता फवारणी केली, 2 तासांनी पाऊस आला, परत आपल्याला चौथ्या दिवशी परत फवारणी करायची. म्हणजे या पावसाचं वातावरण बघून आपल्याला फवारणी करायची. आता भरपूर शेतकरी म्हणतील की तुम्ही रासायनिक सांगताय, आम्हाला जैविकही सांगा. तर जैविकही एक तुम्हाला सांगतो, कारण भरपूर शेतकरी काही थोडेच प्रमाणात शेतकरी आहेत का जे जैविक कांदा पीक करत असेल किंवा इतर पिकं करत असेल. तर ह्या पावसाळ्यामध्ये जो पीळ रोग असेल किंवा पाणी साठलेला असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, खाली मुळ्या डॅमेज झालेल्या असतील, जो काही कांदा लांबलेला दिसतोय, तर जैविक फवारणी करते वेळी ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस सबटिलिस हे सर्व जैविक बुरशा एकत्र आणायच्यात. किलोमध्ये आणा, लिटरमध्ये आणा, याचं फवारणीचं प्रमाण अनलिमिटेड आहे. जास्त प्रमाण झालं तरी काही प्रॉब्लेम तुमच्या कांदा पिकाला येणार नाही, म्हणजे दुसरा प्रादुर्भाव होणार नाही, पण पीळ रोग हा थांबू शकतो. तर हे आपल्याला आणायचंय आणि याची दाट फवारणी आपल्याला करायची. जिथं आपले 5 पंप होणार आहात तर तिथं मिनिमम आपल्याला 8 पंप करायचे. अशा पद्धतीने दाट फवारणी करा आणि आपल्या कांदा पिकाचा जो काही पीळ रोग आहे हा कव्हर करा. यामुळे काय होणार आहे, जबरदस्त तुम्हाला रिझल्ट येणार आहे. तुमचं काय जाणार आहे, अनावश्यक वाढ थोडीशी नॉर्मल प्रमाणात दाबली जाणार. विशेष म्हणजे काय होणार की पीळ रोगावर कंट्रोल मिळणार, जागच्या जागी तो पीळ रोग तिथंच थांबणार आणि तुमचं कांदा पीक डेव्हलप होण्यास जास्त प्रमाणे मदत होणार. आता एक महत्त्वाचं म्हणजे की भरपूर शेतकरी काय करतायत की कांदा पिकाची लागवड करायच्या आधी बेसल डोस देत नाही किंवा लागवड झाल्यावर खत व्यवस्थापन करते वेळी एक महत्त्वाचं खत यामध्ये देत नाही, तर ते म्हणजे सल्फर. पावडरमध्ये घ्या, दाणेदारमध्ये घ्या, सल्फर आणा. तुमच्या कांदा पिकाला तुम्ही लागवडीच्या आधी नसेल टाकलं, नंतरून टाकलं नसेल तरी आणा. याची फवारणी जरी केली, सल्फर कॉसाइड मिळतं 100 ग्रॅम प्रतिपंप, ही देखील दाट फवारणी तुम्ही करू शकता किंवा सल्फरची डस्टिंगही करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने नियोजन करायचे आणि एकंदरीतच या कांदा पिळावर अशा पद्धतीने नियोजन मिळवायचे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुम्ही कांदा पेरणी केली, कांदा लागवड केलेली असेल, कशा पद्धतीने कांद्याचं नियोजन केलं असेल, लागवड केली असेल, तर तुमचा कांदा लागवडपासून 30 दिवसापर्यंत असेल तर अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे आणि कांदा पीळ रोगावर अशा पद्धतीने नियोजन मिळवायचं आहे. ही जर आपली माहिती आवडली, अशाच नवीन माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे. कांदा पिकाची लागवड, लागवडच्या आधी खत व्यवस्थापन, लागवड झाल्यानंतर खत व्यवस्थापन, एकंदरीत संपूर्ण लाल कांद्याचं नियोजन कशा पद्धतीने करायचे, टप्प्याटप्प्यानुसार माहिती मी बनवलेली आहे. आपल्या चॅनलला एकदा व्हिजिट द्या, त्यामुळे तुम्हाला दिवसांनुसार कांदा पिकाची व्हिडिओ ह्या बघायला मिळतील. ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदा पिकावर हा जो काही पीळ रोग आलेला आहे तर हा देखील आपण अशा पद्धतीने रोखू शकतो. कसा? तर जिथं जिथं साठलेलं पाणी हे काढून द्यायचं आपल्याला. डोंगर उतारी ढाळी जमीन असणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही पाणी काढून देणार आहे तेवढं तिथं पाणी साठणार नाही, तुमच्या मुळ्या देखील डॅमेज होणार नाही आणि तुमच्या कांद्याला पीळही हा कमी प्रमाणात येऊ शकतो.